रोजचा कोणाचं हॉटेल, छोटी मोठी दुकान काय असेल ते, रोजचा गल्ला त्या वडिलाजवळ आणून द्यायचा. आणि उद्या त्याला जे काही खर्चाला लागतो, काही सामान आणायला रॉ मटेरियल, ते म्हाताऱ्याकडून घेऊन जायचं. कशा करता लागतं काय ते. तर ते मनोहर भाऊ त्यापैकी 75 वर्षाचे होते. किती? 75 वर्षाचे. त्यांना थोडा उशीर झाला ते द्यायला रोजचं. मी तिथंच बसलो. मन्या इकडे ये रे म्हणे, मन्या मनोहरही नाही, 75 वर्षाचा मुलगा आणि हे 95 वर्षाचं म्हातारा. जवळ आले, लाज वाटत नाही म्हणे तुला, दिली ना तोंडात ठेवून. भाऊन नुसतं चोळलं, आता वेदना झाल्यामुळे चोळलं ते. मी म्हणलं, भाऊ कसं काय वाटत का? बाप आहे म्हणे मग, त्याची काय लाज वाटायची, प्रसाद आहे प्रसाद. आता ते धांगड दिलं की ह्या व्हायचा आडपूट उठला आणि देवाला भेटला. मला कमाल वाटली त्या बिचाऱ्याची खरं म्हणजे. हा आपल्या जालन्यातलेच भाऊ, 7 जण भाऊ एकत्रित मोठ्या प्रेमानं गुन्हे गोविंदांना. तिथं दोघ जण वेगळे निघले तरी सोय राहत नाही. हे कशामुळे? हे अज्ञान आहे. पैशामुळे मेळ बसतो हा का अज्ञान गेला तरच बसत. जे अज्ञान आहे हे अज्ञान सपाटून घालावं असं कोणालाच वाटत नाही. मी काय परिचनाला थोडं घालतो, ते भंडारा आहे म्हणून पहिलं म्हणून आलो. काय पहिलं काय फुकट देह घालू नको वाया, पुन्हा देह भेटणार. हे काही हलकटात मसाठीत हे काही ऐकण्याचं, हे माय मावल्याचं माणसाला जे या देहातच आहे, दुसऱ्या देहात हे कुठं ऐकलं का तुम्ही? हलकट हलकट जमले चला पंढरीला जाऊ. हे या देहात आहे, दुसऱ्या देहात ही बुद्धी. म्हणून या बुद्धीचा नीट उपयोग करा. जर कोणी शंका असेल कोणाला ग्रह दशा पिडाची भूत पिशाच्याची, तर इथं शनीची पण स्थापना आहे, शनीला येऊ शकतो. तुमचा मुलगा जर दारू पित असेल तर आमच्याकडं ज्यांचं जीवन शाळेच्या मुलाला शिकवण्यात गेलेलं आहे, आलं का लक्षात, त्या शाळेत असणाऱ्या मुलाचे बाप आजे सुद्धा रस्त्यावर पडलेले दिसते, अशालाही दुरुस्त करणारे. ती शाळा तर सोडली सोडली, पण आमचे ते सर आहेत, काय सरचं आडनाव, सरचं आडनाव काय? हा तांबे सर. परवाला एक माय माऊली रडत आली, पोरगा ऐकत नाही, खूप दारू पितं. त्यांच्या एका प्रवचनात ते सुधारलं आणि त्यांचा हात जोडले, माझं चुकलं, मी आता नीट वागायला. ते सुद्धा इथं दर एकादशीला इथे येतात, प्रवचन देतात आणि सुधारवण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा माणसानं आपल्या चांगल्याकरता माय बोलती, बाप बोलतो, याचा राग येऊ देत जाऊ नाही. आणि साधू संत जे येतं त्यांचं तर रागच येऊ नये. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, म्हणून तुकोबाराय ज्ञानोबाराय हे सांगतात. आणि आपल्याकडे विवेक दिला त्याचा उपयोग करीत जावं. सार काय, असार काय, आहे काय? अरे ते राजहंस पक्षी पाणी आणि दूध एकत्रित झालेलं आपल्याला काढता येईल का वेगळं वेगळं? पहा ते ईश्वरानं काय त्याला बुद्धी दिली, ते पाणी आणि दूध वेगळं वेगळं करतं. काल आमच्या गुडघ्यावर एक प्रयोग झाला. अरे अरे मग तिकडे जा. काल आमच्यावर एक प्रयोग झाला गुडघ्यावरती, थोडं बरं वाटलं. एक जळू म्हणते त्याला, बारीक आळी असते. ती आळी भली मोठी होती. तर ती आळी इथं टोकारून जर तिला लावलं तिचं तोंड, तर ती आळी अशुद्ध रक्त सेवन करते, शुद्ध रक्ताला हात लावते. याच्यातलं अशुद्ध रक्त ती पहा, तिच्याकडे तेवढा सार आहे, सार आहे तिच्या दृष्टीने ते हा सार घेते ती काढून, शुद्ध रक्ताला हात लावीत नाही. ती काल आमच्यावर प्रयोग केला थोडा, ती अशी घेते ती, आणि ती एवढी आळी असं पोट फुगत होतं, तिचं टंग फुटत होतं आणि ती प्राण देते. अरे आपल्या भल्याकरता ती जर आळी प्राण देती तर आपण एवढाले माणसं निदान तुमचं तर भलं करून घ्या, दुसऱ्याचं नका भलं करू. म्हणजे राजहंस पक्षी हा दूध आणि पाणी वेगळं, तसं सार काय असर काय हे आपल्याला कोणाकडे कळतं? संताकडे कळत असतं. म्हणून संतांच्या संगतीत घंटा 2 घंटे पंढरीत गेल्यावर एरवी तरी काम पण होत नाही, पण पंढरीत जात जाव, त्यांच्या संगतीत बसत जाव, पैसता संताचे ही गोष्ट तुम्हाला कळून येईल.
संगत,
म्हणून आता एक करा, माझ्या पायानं पडता, मी सांगतो तुम्हाला, रांगेनं शनीचं दर्शन घ्या.